जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतले पहिलीचे आणि दुसरीचे विद्यार्थी, मी त्यांना बाटल्या सरळ रेषेत मांडून ठेवलेल्या आहेत. तर काय खेळतायत ते पाहूयात आपण. तर चल साक्षी, कर सुरू. शाबास, टाळ्या वाजवा साक्षीसाठी. हां, चला पुढे. साक्षी, तू इथंच थांब. हां, चला दुसरा मुलगा, चला.
टीचर, असं असं करायचं का?
हा.
आडवं करायचं का?
हां हां, चला पुढे पुढं.
अरे बापरे.
उडी मारायची उडी. हां, चला, चल आदित्य. हां, चला, रेस पूर्ण करायची आपापली. आरोही. हां, चला पुढे करण.
अरे
चला पुढे. हा.